Good morning family. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि आज उद्यापन आहे, म्हणून छान रांगोळी काढली आणि उंबरा पण केलं आणि सामान आणायला गेले. तर सामान वगैरे सगळं घेऊन आले आणि पूजा मांडली आणि लगेच कथा वगैरे वाचून घेतली आणि आरती करून घेतली. तर पिहू बोलली की मला पण आरती करायची मम्मी, तर तिला पण मी आरती करायला दिली. आणि आरती वगैरे झाली की मी लगेच स्वयंपाकाला लागले. घरातली कामं पण झाली होती माझी सगळी. तर डाळ आज पुरणपोळ्या करायच्या होत्या, तर डाळ शिजवून घेतली आणि आमटीसाठी असं पाणी काढलं होतं मी आणि त्यामध्ये थोडीशी डाळ टाकायची होती आमटीत. तर सुंठ, बडीशेप, विलायची आणि थोडंसं जायफळ असं मी मिक्सरला वाटून घेतलं आणि टाकलं मी त्या पुरणामध्ये. आणि एकीकडे लगेच भजीचं पीठ पण तयार केलं आणि आमटीची पण तयारी करून घेतली. वाटणासाठी हे सगळं भाजून घेतलं. एकीकडं दूध तापून घेतलं होतं आणि भजीचं पीठ तयार केलं होतं. लगेच भजी पण काढून घेतले आणि देवाला पण लगेच नैवेद्य दाखवून दिला, कारण पोरी पण आणायच्या होत्या आपल्या घरी आज जेवण्यासाठी. तर सवासणी अशा मी केल्या होत्या 5 पोरी, तर बाकीच्या मला संध्याकाळी भेटणार होत्या. तर रुद्वीला घरी जायचं होतं म्हणून तिला पण लवकर जेवण तिचं झालं आणि ती निघाली घरी. तर ती गेली. त्यानंतर कुहू आणि दिदी आली होती. तर नंतर यांची पण जेवणं झाली. मग कुहूला पण मी असं देवाचं पुस्तक, हळदी कुंकू आणि तिच्या मी पाया पडत होते ना, ती अशी मागं मागं जात होती नाही का, माझ्या कशाला अशी पाया पडते म्हणून. तर मग बाकीच्या पण मुली येऊन गेल्या, सवाष्णी येऊन गेल्या, हळदी कुंकू झाला आज माझ्या इथं. तर आजचा दिवस छान गेला. तर फॉलो करा, लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा.